जय महाराष्ट्र. <laughs> कशी बोलते बघा. कसं बोल. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. कशी हसतंय ग माझं बाळ. चला, तर आज आहे संडे आणि आज मला बनवायचे आहेत मच्छी. गुडू मच्छी आणायला गेली ना. तू खाणार बाबा मच्छी? तू मच्छी खाणार? खाणार नाही खाणार? जय महाराष्ट्र कसं करायचं? हां, कसं? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बघा कशी बघ, आमच्या चिंगूला सगळं येतं बघा, किती छान करते. चला, तर आता आपण जेवण बनवूया. चला जेवण बनवूया. चला जेवण बनवायचं. सगळ्यात अगोदर आता मी चिंगूचं जेवण बनवून घेते, है ना? तुझ्यासाठी काय बनवू ग जेवण? डाळ भात बनवू? <laughs> बघा हू करते. चला आता सगळ्यात अगोदर तिचं जेवण बनवून घेते आणि नंतर मला मच्छी पण आणलेत ना, मग मच्छी पण बनवायची आहेत, है ना? आज आमच्याकडे मच्छीचं जेवण आहे. ओ बको चुकलते, बको चुकलते. हां, जावा आता थोडं दीदीकडे बसा, मी पटकन जेवण बनवून घेते. हं? चला, जायचं दीदीकड? जायचं दीदीकड? चला चला. हो उ, उ, उ. कसं करायचं? कसं करायचं? दीदीकडे बसा. चला, तिला एकच ध्येय, माईक ओढायचंच तेवढं लक्ष असतं. चला बसायचं. हिला बघ जरा सोनू. ए हिला मला जेवण बनवून घेऊ दे पटकन.
खाली ठेव.
इकडे गुडू गेली ना मच्छी आणायला, तोपर्यंत मी मसाला तर करून घेते ना. तू इथं खाली बस, खाली बस, खाली बस. आता मी किचनमध्ये आले या जेवण बनवायला. तर आता Kinju बघा माझ्या पाठीपाठी कशी येते या, बघा रडायला लागली. तशीच करते, जेवणच बनवू देत नाही मला. बघा आता ती आलीच माझ्या पाठी आली आहे. अरे जेवण बनवते बघ तुझ्यासाठी, वरण भात बनवते, वरण भात. तू खाणार ना वरण भात? ये ये ये, आपण वरण भात बनवूया. ये ये, बरी ये, बरी ये. अशीच करते बघा आमची चिंगू, मला पण जेवण बनवू देत नाही. आली मागं माझ्या. हां, तुला घेऊन कसं जेवण बनवू मी सांग आता? तुला जेवण घेऊन बनवता येईल मला? बरं जाऊ दे आता, तिला घेऊनच मी बनवते जेवण. चला आता चिंगूला घेऊनच जेवण बनवते बाबा मी, है ना? चिंगूला घेऊन कसं जेवण बनवू ग मी?
चला आता आपण ही कुठं आहे डाळ, पहिला आपण डाळ शिजू घालूया, भात घालूया शिजत. डाळ भात लावते पहिलं किंजूसाठी. काय तोंडात घालते? तोंडात नाही घालायचं काय पण. अरे बाबा, चल चल बाहेर, चल बाहेर. अरे आगाऊपणाच करते तू. हां, जेवण बनवायला नको, खायचं काय आपण मग? हे बघा माईक काढला, <laughs> अशीच करते, माईक काढला. चल चल दीदीकडे चल, दीदीकडे चल. इधर कसं करू दे मला पटापट. तुला टीव्ही लावून देऊ का? टीव्ही लावून देऊ? बरं टीव्ही लावून देते, चल. तुला टीव्ही लावून देते, बसते शांत. चला आता सोनूकडे दिलं तिला. आ काय अगं फिरवलेला. बरं राहू दे आता, मला घेऊ दे पटकन जेवण बनवून. काय तर गुडू म्हणल मला पाठवलं मच्छी आणायला आणि तू काहीच केलं नाही तोपर्यंत. तोपर्यंत तयारी तर करते ना, मसाला वगैरे बनवते. याची लब्बर कुठं आहे ग कुकरची? कुकरची लब्बर कुठं आहे? असेल तिकडं. भात आणि वरण, भात आणि डाळ शिजत घालते. चिंगूला पण होईल ना वरण भात. आ सेल बघ तिकडं खाली असेल. अगं ती किंजू सगळं काढून टाकते सेल वगैरे, रिमोटमध्ये सेल ठेवत नाही, काय नाही. अशी आहे आमची किंजू. थोडंसं आपण डाळीत पण मीठ टाकते, म्हणजे डाळीला छान चव लागते. आणि भातात बघा, डाळ भात शिजत घातलंय. इकडे भात घातला, इकडे आता मी डाळ शिजत घातली, इकडे आता मी पटकन मसाला बनवून घेते मच्छी बनवण्यासाठी. अगं बाई, <laughs> एकदा तिला बोललं ना असं करायचं जय महाराष्ट्र, ती तेच करणार. आता TV लावून दिलाय तेव्हा ती आता शांत झाली या. तर इथे बघा, मी आता मसाला भाजण्यासाठी बघा इथे 2 कांदे असे उभे चिरून घेतलेत आणि 2 टमाटे चिरून घेतलेत आणि एक कांदा मी असा बारीक चिरून घेतला आहे फोडणी देण्यासाठी आणि एक टमॅटो आणि कांदा हे दोन्ही आपण भाजून घ्यायचं आहे मसाला वाटण्यासाठी आणि एक टमॅटो आणि एक कांदा आपण फोडणीला वापरणार आहोत. आता सगळ्यात अगोदर मी खडे मसाले भाजून घेते आणि जो मच्छीचा जो मसाला आहे ना तो मी घरातच तयार करणार आहे. मी असं बाजारातला आणून नाही बनवत, मी घरातच मसाला ताजा ताजा बनवते आणि मग मच्छी असो मटण असो बनवते त्याच्यामध्ये. खूप छान असं ताजा ताजा मसाला जर आपण घरात बनवलं ना मच्छी मटण खूप छान लागतं आणि चव देखील अप्रतिम येते. चला, आणि हा बघा मसाल्याचा डब्बा मी ऑनलाईन मागवलेला आहे. कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा किती छान आहे ना, मला तर खूप आवडला म्हणून मी घेतला. चला आता आपण मसाले भाजून घेते. आता हे सुकेच मसाले असे भाजून घेते मी. 2-4 लवंग घेते. चला, आणि थोडीशी काळी मिरी, 10-12 काळी मिरी टाकते आणि चक्री फूल, थोडेसे जिरे. चला आता हे छान असं कमी गॅस करून भाजून घेते. असं मसाल्याचा थोडा सुगंध आला की आपण लगेच काढून घेऊया, जास्त करपवायचे पण नाही त्याला. हे बघा, मी मसाले भाजून घेतलेत आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकते, म्हणजे छान बारीक पावडर होईल याची. आणि चला आता मी लगेच खोबरं भाजून घेते याच्यामध्ये. आणि ही खोबरं बघा दिवाळीला मी लाडू बनवण्यासाठी आणलं होतं, डेसिकेटेड कोकोनट आहे. आता हे कशाला आपण ना वेस्ट करायचं म्हणून मी आता ह्याचंच कालवण बनवते, मच्छी ह्याचं कोळंबीचं कालवण बनवणार आहे. आपण ना कशाला ना कोणतीही वस्तू बघा फेकून द्यायची नाही, चांगला वापर करायचा. म्हणून आता मी हे डेसिकेटेड कोकोनटचं कालवण बनवणार आहे मच्छीचं. हे खूप छान लागतं, मी असंच करते. तर हे बघा इथे कांदा आणि खोबरं पण भाजून झालं आहे बघा. आता मी काढून घेते.
काढून घेते. ते बघा, आता मी सगळं मच्छी साफ करून घेतले आणि हे बघा, बोंबील, पॉपलेट, बांगडा आणि कोळंबी. आता मी कोळंबीचं कालवण करून घेते आणि मग मच्छी तळायला घेते. आता हे साफ करायलाच मला किती वेळ लागला. चला, आता मी कालवणाला फोडणी देते, बनवून घेते. आता मी
आणि कालवण बनवलं ना की आम्ही तुम्हाला भेटतो, कारण की काय आहे ना की आम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण बनवायला लागतो आणि तो आम्ही आमच्या इंस्टाग्रामला आणि आमच्या मेन चॅनलवरती पण टाकणार आहे, स्वाती ठोकळ्यावरती, रेसिपीजच्या चॅनलवरती. आम्ही आता बनल्यावरती भेटतो.
तळायला घेतले आणि झाले आता ऑलमोस्ट सगळे तळून, शेवटचा बॅच आहे. चला तर आता आम्ही जेवतो.
टिकली लाव, टिक्की. टिक्की कशी लावते?
टिकली लाव गं भेटलो.
टिक्की लाव, टिक्की. आ!
हा, ती
टिक्की लाव, टिक्की, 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 टिक्की लाव.
डबी लांब ठेव, डबी लांब ठेव तिकडं. टाकूनच दिली डबी, दुसरी आणायला लागल.
बघा हिने काय केलं, सगळं काजळाची वाट लावली आहे.
बघा आमच्या किंजूचा कारनामा.
रात्रीचा.
थोडं काय लक्ष दिलं नाही ना, अशी कारनामा करते आमची किंजू बघा.
आता आंघोळच घालायला लागेल.
स्वतःला पण लावलंय कपाळ टिकली आणि मला पण लावली.
हे बघा, हे असं कारनामा झालेला आहे.
चल आता.
बरं ठीक आहे, चला आंघोळ घालू.
आंघोळ कशाला, आता पुसून काढायला लागल.
चला मग ठीक आहे,
चला.
मस्ती.
आता रात्रीची आंघोळ कुठं, 2 वाजले रात्रीच्या आता.
तर किंजूनी केला आहे मोठा कारनामा. ती आम्ही फोन बघत बसलो होतो, मम्मी पण आणि मी पण, आणि ही पोरगी कोपऱ्यात जाऊन स्वतःच्या काजळ घेतलंय आणि खेळत बसले. ह्या डब्यावरती पण सगळं लावून टाकलंय, स्वतःचा हात घाण केला, स्वतःचं कपाळ पण बघू, कपाळ, कपाळ दाखव, कपाळ घाण करून टाकलं. मम्मीचं कपाळ नंतर आली आणि मम्मीला टिकली लावायला लागले.
स्वतःला पण लावली आणि मला पण लावली.
आता हे सगळं तेलाने काढावं लागतं, कारण की साबण लावून तर निघणार नाही, हे तेलानेच निघेल.
ना, निघतच नाही, आधी तेलानेच काढावं लागतं.
आणि हे तेल पण हवंय आता खेळायला.
आता तेल सगळं करल.
मस्ती, मस्ती, मस्ती.
चला आता, आता धुऊया, चला.
आता धुवायला लागेल. किती काळं केलं बघ, असं सगळं उठतंय खाली पण.
लादी पण काळी, मला पण.
हे तर काहीच नव्हतं.
मला पण
शॉर्ट व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये अजून काळं दिसेल.
मला पण लावली टिकली.
हो मग, नाकाला लावले, ते गालाला लावले, घाण केले.
स्वतः पण नटते आणि मला पण नटवते.
हो, आणि हे बघा, इथे पण घाण करून टाकली. हे बघा, इथे पण. हे मस्ती करते भरपूर.
थोडंफार काय काम करायला जावं.
काय होतं नाही. चला.